बहीण योजना ही राज्य सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे. मात्र सध्या या योजनेवरून विविध चर्चा सुरू आहेत, कारण या योजनेसाठी पुन्हा एकदा आदिवासी विभागाचा 335 कोटी 70 लाखांचा निधी वर्ग करण्यात आल्याची माहिती मिळते. याआधी दोन वेळा आदिवासी विभागाचा 335 कोटी 70 लाखाचा निधी वर्ग करण्यात आलेला होता. आता तिसऱ्यांदा आदिवासी विभागाचा 335 कोटी 70 लाखांचा निधी वर्ग करण्यात आलाय. मात्र कुठल्याही विभागाचा निधी वळवला किंवा पळवला नसल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलंय. तर लाडकी योजनेचा आदिवासी विकास विभागाच्या योजनेवर परिणाम होणार नाही असं आदिवासी विकास मंत्री अशोक उईकेंनी म्हटलंय.
कुठलाही पैसा पळवलेला नाही, कुठलाही पैसा वळवलेला नाही. ज्यांना हे समजत नसेल त्यांनी माझ्याकडे यावं, मी त्यांना अर्थसंकल्पाची, कारण मी पुस्तक लिहिलं आहे अर्थसंकल्प कसा वाचायचा, त्यामुळे अर्थसंकल्पामध्ये अकाउंटिंगची सिस्टीम काय आहे हे मी समजावून सांगेल. नियमामध्ये अशा प्रकारची तरतूद तिथेच दाखवावी लागते, ती योग्य प्रकारे दाखवलेली आहे. त्यामुळे यात कुठली बनवाबनवी नाही, यात कुठली फसवाफसवी नाही, हे स्पष्ट मी करू इच्छितो. अजितदादांनी योग्य काम केलेलं आहे हे मी या ठिकाणी सांगतो.
आदिवासी विभागाला 3240 कोटी रुपये वाढवून दिलेले आहे. म्हणजे मागच्या वर्षी 17,800 कोटी रुपये होते आणि यावर्षी 21,495 कोटी रुपये दिले. पण एकूण वाढ किती दिलेली आहे बजेटमध्ये? 3240 कोटी रुपये वाढवून दिले असल्यामुळे त्यामुळे आदिवासी विभागाच्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. त्यामुळे लाडकी बहीण ही योजना महत्वाकांक्षी योजना आहे आणि ती त्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी ही सर्व सामूहिक आणि सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळे आदिवासी विभागाचा निधी कमी केला, मागच्या वर्षापेक्षा मागच्या बजेटपेक्षा 100% बजेट वाढवून मिळाले, जास्त बजेट मिळवून दिलं, त्यामुळे कुठलीही योजना बंद होणार नाही, कुठल्याही विभागाच्या योजने प्रभावी अंमलबजावणीसाठी निधी कमी पडणार नाही. आणि केंद्र सरकार 100% आदिवासी विभागाच्या पाठीशी आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध योजनेसाठी निधी मिळणार आहे. त्यामुळे हा जो अपप्रचार आहे कृपया करून थांबवावा अशी विनंती.
लाडकी बहीण योजना ही राज्यातल्या सर्व महिलांच्यासाठी, सर्व भगिनींच्यासाठी आणि संपूर्ण सगळ्या महाराष्ट्रातल्या संपूर्ण सर्वसामान्य कुटुंबाच्यासाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे. त्यामुळे साहजिकच ही योजना अधिक प्रभावीपणाने राबवताना एखाद्या खात्यातले जरी काही पैसे वळवले असतील तरी त्या खात्याला सुद्धा योग्य पद्धतीचा निधी दिला जाईल.